गणपती बाप्पा मंगल मंगलमूर्ती मोर्या असं म्हणत मी पुन्हा एकदा नितीन नाडेकर आपल्या सर्वांचं शहरनामा न्यूज ट्वेंटी फोर मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो मित्रांनो मी आज आलो आहे करण भाकरे यांच्या घरी आणि कारण असं की घरगुती बाप्पा आणि विशेष असा देखावा या निमित्त आपण पाहू शकता हा देखावा खर तर अथक प्रयत्नातून अथक ह्या सगळ्या नियोजनातून हा साकारलेला हा देखावा आपण या ठिकाणी पाहू शकता आणि ह्या देखाव्याची कन्सेप्ट मी या ठिकाणी जाणून घ्यायला आलेलो आहे करण भाकरे यांच्याजवळ आणि माझा बाप्पा आणि माझा देखावा ह्या विशेष कार्यक्रमातून आपण प्रेक्षकांपर्यंत हा संपूर्ण देखावा आपण या ठिकाणी दाखवणार आहोतच तत्पूर्वी मी करण भाकरे यांनी हा देखावा साकारलेला आहे मला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की काय कन्सेप्ट आहे काय देखावा आहे आणि कशा पद्धतीने हा देखावा साकार करण्यात आलेला आहे हे सगळं मला त्यांच्याकडून ऐकून घ्यायचंय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कारण मला सांग हे देखावा करत असताना तुला काय वाटलं जसं थ्रीडी देखावा आहे अंडरग्राऊंड देखावा आहे आणि त्याच्यामध्ये हा बाप्पा विराजमान आहे तर ही सगळी कन्सेप्ट काय आहे हा एक चित्रपट आहे म्हणून ह्या चित्रपटातून मी हे दाखवण्याचा प्रयत्न केलाय आहे ही जी स्टोरी आहे दोन हजार सहा मध्ये जी रिअल स्टोरी झालेली आहे तमिळनाडू येथे आणि जे ग्रुपमधले मित्र असतात तर आपण कुठे फिरायला जातो आणि फिरता फिरता एखादा जण हरवतो पडतो तर मग जाता जाता दा तर हा जो कन्सेप्ट आहे तिथून जे मित्र फिरायला फिरायला गेले होते बेलिंगवरती तिथून त्याचा एक मित्र फिरता फिरता ह्या दळे खाली पडला होता तर बाप्पाच्या कृपयाने तो इथे अडकला आणि नंतरच जी गावातली माणसे राहतात पोलीस पोलीस प्रशासन किंवा जे नागरिक राहतात हे ह्या दोघाला भूताळ की असं म्हणतात त्याच्यामुळे कोणी त्यांना मदत करत नाही आणि जे त्यांचे मित्र राहतात ते फुल धाडसे राहतात त्याच्यामुळे ते हार मानत नाही आणि त्याच्या मित्राला पूर्ण काढायचा ते प्रयत्न करतात आणि बाप्पाच्या कृपेने ते इथून ही जी इकडची डाळी दाखवलेली आहे इकडून लासल्या ह्या डाळीतून तो इथून लासला सिनेमामध्ये वर्तन घेऊन जातो त्याला अच्छा मला सांग हे सगळं मटेरियल किंवा हे सगळं हे आपण छोटे छोड़ छोटे टॉईज बघतोय म्हणजे सगळे माणसं तो तयार केले हे काय काय मटेरियल आहे कशा पद्धतीने बनवलं आहे मला थोडं त्याच्याबद्दल तर हे जे मी सगळे माणसं बनवलेले आहेत ते सगळे क्लेद्वारे बनवलेले आहेत आणि ही जी गुहा आहे ते पूर्ण पुठ्ठा आहे आणि त्याच्यावरती कागदाचे गोळे टिश्यू पेपर आणि आपला कलर तो यूज झालेला आणि जे झाड आहे तो पोपट आहे झाडावरचा तो क्लेनी बनवलेला आणि जे झाड आहे पेपर पेपर ते पण पूर्ण टिश्यू पेपर आणि पेपरचं आहे आणि जे हे आपण जे पानं बघतो ते पूर्ण आपले स्पंच आहे ना स्पंच चे ते पूर्ण स्पंज बारीक करून लावलेले जे पूर्ण ते शेवाळ वगैरे आलेले आहे ना ते पूर्ण स्पंच वगैरे लावलेले अच्छा मला सांग आ, हे सगळं करत असता की तू किती दिवसापासून हे सगळं डेकोरेशन तू करत आलाय हा देखावा साकार करण्याची कन्सेप्ट कधीपासून होती तुझ्या मनामध्ये एक महिन्यापूर्वी म्हणजे वीस पंचवीस दिवस लागले वीस पंचवीस दिवस आणि कोणी कोणी मदत केली हे सगळं करत असताना माझा भाऊ भाऊ अच्छा, अच्छा आणि आता हे सगळं हा बाप्पा हे सगळं किती दिवसाचा गणपती हा सात दिवसाचा दिवसा बाप्पा आहे अच्छा आणि मग आता पुढचं नियोजन तुझं कसं असणार आहे म्हणजे दोन तासांच्या गजरामध्ये की डीजेच्या तालावर गणपती वापरला जातो कसा की म्हणजे टाळ मृदुंगा यांच्यामध्ये जातो टाळ अरे वा मस्त मित्रांनो आपल्या देशामध्ये काही वर्षापूर्वी प्रिन्स हा एका बोरिंगच्या खड्ड्यात पडला होता त्यानंतर प्रिन्सला वाचवण्यात आलं आणि संपूर्ण देशामध्ये प्रिन्स बद्दल चर्चा व्हायला मित्रांनो त्यानंतर अनेक गणेश मंडळांनी जे मुंबईच्या मोठमोठ्या गणेश मंडळांनी प्रिन्सला कशा पद्धतीने वाचवण्यात आलं याचा देखावा साकार केला साकारण्यात आला असाच काहीसा देखावा फुले मधील करण यांनी सुद्धा या ठिकाणी देखावा साकारलेला आहे थोड्याच वेळापूर्वी जे नितीन नाडेकर यांनी करणची बाईट घेऊन आणि हा सगळा प्रकार दाखवला होता आज आम्ही पुन्हा एकदा व्हॉइस ओव्हरच्या माध्यमातून तुम्हाला दाखवू इच्छितो तुम्ही पाहू शकता ही सगळी क्रिएटिव्हिटी ही अत्यंत भयभीत करणारी खरं म्हणजे क्रिएटिव्हिटी आहे आपण पाहू शकता की कशा प्रकारे हा सगळा प्रकार त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे हा डोंगर आहे आणि डोंगराच्या सगळ्यात वरच्या बाजूला हा सगळ्यात भयंकर आणि थ्रिलिंग असलेला हा प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आ, हे सगळे युवक आहेत तर यांचा एक मित्र आहे जो कपारीत कपारीतून खाली पडून साधारण एकशे वीस फूट खोल अशी ही दरी होती आणि त्यातून त्यांचा मित्र हा खाली पडलेला आहे त्यांनी जो मित्र खाली पडलेला आहे तो कशा प्रकारे रक्तानी संपूर्ण शरीरावरती त्याचं रक्त पसरलेला आहे आणि अत्यंत बिकट अवस्थेत तो आहे मात्र त्या ठिकाणी त्याला बाप्पाचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि तो त्या बाप्पाच्या आशीर्वादामुळं जिवंत आहे हे सर्व चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि खरं म्हणजे हे सगळं चित्रीकरण किंवा हा देखावा दाखवण्याचा सगळ्यात महत्वाचा त्याचा हेतू हा आहे की जे आपले मित्र आहेत हे मित्र किती धाडसी असावं हा सगळा प्रकार आहे कारण धाडसी यासाठी सुरुवातीला ज्यावेळेस मित्र एका ट्रीपला जातात आणि त्या ट्रीपला आपला एक मित्र पडतो मित्र पडतो त्यानंतर आजूबाजूच्या गावातले लोक त्या मित्राला वाचवण्यासाठी ना येत नाही किंवा पोलीस प्रशासन मदत करत नाही परंतु मित्र हार न मानता एनी हा कंडिशन आपल्या मित्राला आपल्याला वाचवायचं आहे असा हा सगळा प्रकार दाखवलेला आहे आपण पाहू शकतो कशा प्रकारे रशीदच्या सहार्याने त्याचा एक मित्र आहे तो त्या गुफेमध्ये एंटर झालेला आहे आणि आपल्या मित्राला तिथे पाहतो हा सगळा खूप प्रकार एकंदरीत त्याने हा सगळा एक मैत्री हे नातं किती धाडसी नातं आहे आणि किती महत्वपूर्ण नातं आहे ते करणने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे कसारा आणि विभागामध्ये या सगळ्या देखाव्याचं खूप कौतुक केलं जात आहे विशेषतः हा जो सगळा भयभीत करणारा देखावा आहे यामागे एक मुख्य आणि प्रामाणिक हेतू आहे की मैत्री कशी असावी हा करांनी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे त्यामुळेच संपूर्ण शहापूर तालुका असू दे किंवा आजूबाजूचा सगळा परिसर हा विशेष देखावा चर्चेचा विषय करत आहे आणि खूप लांबून हा देखावा विशेष पाहण्यासाठी लोक या ठिकाणी येत आहेत त्यामुळे बघा मित्रांनो हे सर्व दृश्य खूप थरारक आहे आणि मैत्रीची कथा सांगणार आणि मैत्री कशी असावी हे आपल्या करणने या ठिकाणी समाजाला आणि आपल्या प्रत्येक बांधवांना आणि प्रत्येक गणेश भक्ताला दाखवून दिलंय आणि बाप्पा कशा प्रकारे या संपूर्ण गोष्टीतून आपल्या मैत्रीची आपल्या प्रत्येक जगण्याच्या आयुष्यातली बाप्पा कशा प्रकारे आपली मदत करतो कसा संकटामध्ये धावतो हे या सगळ्या दृश्यातून आपल्याला या ठिकाणी समोर दिसतंय आज माझ्यासोबत होता करण भाकरे उद्या तुम्ही असाल म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो माझा बाप्पा माझा देखावा ह्या कार्यक्रमामध्ये जोडण्यासाठी आम्हाला फक्त आणि फक्त आपला तीस सेकंदाचा रील आणि एक मिनिटाचा किंवा एक फोटो सुद्धा आपण पाठवला तरी सुद्धा शहरनामा आपल्या घरी येऊन आपली मुलाखत घेईन म्हणून मी इथेच थांबतो आणि हा देखावा आपल्यासमोर प्रेझेंट करण्याचा आम्ही हा प्रयत्न केला यामुळे करण भाकरे यांचा खूप खूप धन्यवाद आपल्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया धन्यवाद